श्रोतेहो नमस्कार. आज स्वामीनिष्ठांच्या शौर्याची या विषयावर मला एक छोटासा लेख प्राप्त झालेला आहे. लेखक अनामिक. तर ऐकूयात स्वामीनिष्ठांची शौर्याची. आज 24 फेब्रुवारी, हिंदवी स्वराज्यातल्या पराक्रमाचा अत्यंत महत्त्वाचा दिवस. सला काय म्हणून केला हे शब्द एवढे जिवारी लागले की इतिहास घडला. छत्रपती शिवरायांना हिंदवी स्वराज्य स्थापनेत साथ देताना प्राणांची आहुती द्यायला सदैव तत्पर असलेले सहकारी लाभले होते. छत्रपती शिवराय हे धर्माने वागणारे राजे. धर्मपालनासाठी प्रसंगी शत्रूला जीवदानही द्यायचं, पण कोणत्या शत्रूला क्षमा करायची याचा अभ्यास होता. त्याचे दूरगामी परिणाम पण जाणायचे होते. राजांचा पराभूत केलेल्या शत्रूला अभय देण्याचा आदर्श ठेवून राजांच्या विश्वासू पराक्रमी सरदारानेही तसाच निर्णय घेतला, पण त्याचे दूरगामी परिणाम त्यांना ठाऊक नव्हते. परिणामी स्वराज्यात मोठं संकट निर्माण झालं. त्यामुळं राजे नाराज झाले. आदिलशाही सरदार बहालोल खान स्वराज्यात धुमाकूळ घालत होता. रयतेवर अन्यायाची परिसीमा गाठली होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या बंदोबस्ताचा आदेश प्रतापराव गुजर यांना दिला होता. मराठ्यांच्या गनिमी काव्याने बहलोल खान जेरीस आला. आपला निभाव लागत नाही हे बघून तो मराठ्यांना शरण आला. शरण आलेल्या मारू नये ही हिंदू धर्माची शिकवण, म्हणून या तत्वनिष्ठ मराठ्याने बहलोल खानला धर्मवाट दिली. त्याला जिवंत सोडून दिलं आणि तो गनीम जीव वाचवत पळून गेला. पण नंतर दगाबाज बहलोल खान पुन्हा स्वराज्यावर चालून आला. रयतेला त्रास देणाऱ्या बहलोल खानास सोडल्याबद्दल शिवरायांनी प्रतापरावांवर नाराजी व्यक्त केली आणि पत्र पाठवलं. सला काय म्हणून केला, बहलोल खानास मारल्याशिवाय रायगडी तोंड दाखवू नये, असा हा सक्त आदेश दिला. महाराजांचं हे पत्र प्रतापरावांनी आपल्या सहा सहकाऱ्यांना वाचून दाखवत त्यांच्याकडे नजर टाकली. त्यांनीही त्यांचे भाले सरसावले. स्वराज्यात धुमाकूळ घालत बहलोल खान निपाणीकडून चाल करून आला होता. गडहिंग्लज जवळ नेसरी येथे तो आल्याची खबर लागली आणि अत्यंत क्रोधित झालेले प्रतापराव आपल्या सहा सहकाऱ्यांनिशी त्यांच्यावर तत्काळ तुटून पडले. शत्रू किती संख्येने बलाढ्य, शस्त्र संपन्न आहे, या लढाईत आपल्या जीवाचं काय होईल हा विचारही या हिंदवी स्वराज्याच्या सैनिकांच्या मनात आला नाही. प्रतापराव आणि त्यांचे सहा सहकारी यांनी मागून कुमक येण्याची वाट बघितली नाही. कुमक येण्यापूर्वीच 15,000 सेनेविरुद्ध 7 अशी ही लढाई सुरू होती. इतिहासातील ही अशी पहिलीच लढाई असावी. परिणामी कोसळल्या उल्का जळत सात दर्यात, खग सात जळाले अभिमान वणव्यात.
प्रतापराव गुजर आणि त्यांचे सहा पराक्रमी सहकारी म्हणजे विसाजी बल्लाळ, दीपोजी राऊतराव विठ्ठल, पिळाजी अत्रे, कृष्णाजी भास्कर, सिद्दी हिलाल आणि विठोजी या सात शूरवीरांना 24 फेब्रुवारी 1674 रोजी महाशिवरात्रीस 15,000च्या सैन्यामध्ये घुसून शेकडो गनिमांना ठार मारलं. पण अखेरीस महापराक्रमी प्रतापराव आणि त्यांच्या या सहा सोबत्यांना वीरमरण पत्करावं लागलं. केवढं हे शौर्य या सात वीरांचं! साक्षात समोर मृत्यू आहे हे दिसत असून हजारोंच्या सैन्यावर हे सात वीर चालून गेले. पराकोटीची स्वामीनिष्ठा आणि स्वराज्यावरील प्रेमापोटी या सात वीरांना स्वतःच मरणाच्या हवाली केलं. ही घटना ऐकल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांना अतीव दुःख झालं. त्यांनी या सात वीरांचं स्मारक नेसरीजवळ उभारलं. सात दौडती सात दौडती अधीर वेडे सात दौडती, मरणावरती कराया स्वारी सात दौडती सात दौडती. हे वर्णन आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं, तिसरे सेनापती प्रतापराव गुजर यांच्या पराक्रमाचं. जगात सगळेजण आपला जीव वाचवण्यासाठी अखेरच्या क्षणापर्यंत प्रयत्न करतात, पण समोर मृत्यू दिसत होता तरीही स्वामीनिष्ठेसाठी आणि हिंदवी स्वराज्यासाठी अलौकिक पराक्रमानं मृत्यूकडे झेप घेणाऱ्या सरसेनापती प्रतापराव गुजर आणि त्यांच्या हौतात्म्याचा आज हा स्मरण दिवस. हिंदवी स्वराज्याचं मोल सांगणारा हा दिवस. ही शौर्यगाथा कुसुमाग्रजांनी शब्दबद्ध केली आहे. या वीरांच्या शौर्याचं, राष्ट्रनिष्ठेचं, त्यागाचं सतत स्मरण करून देणारं हे गीत लतादिदींच्या सुरात देशप्रेमाचा वेगळाच उत्साह प्रत्येक शब्दात जाणवतो. म्यानातून उसळे तलवारीचं पात, वेडात मराठे वीर दौडले सात. श्रोते, या सात वीरांना हार्दिक भावांजली अर्पण करून आपला निरोप घेतो. कार्यक्रम कसा वाटला हे जरूर कळवा. धन्यवाद.
म्यानातून उसळे तरवारीची पात, म्यानातून उसळे तरवारीची पात.
वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात.
म्यानातून उसळे तरवारीची पात.
वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात.
ते फिरता बाजूस डोळे किंचित ओले.
ते फिरता बाजूस डोळे किंचित ओले.
सरदार सहा सरसावून उठले शेले.
भीतीत टाकले पाय झेलले आले.
उसळले धुळीचे मेघ सात निमिषात. उसळले धुळीचे मेघ सात निमिषात.
वेडात मराठे वीर दौडले सात. वेडात मराठे वीर दौडले सात.
आश्चर्य मुग्ध टाकून मागुती सेना.
आश्चर्य मुग्ध टाकून मागुती सेना.
अपमान बुजविण्या सात अर्पुनी माना.
छावणीत शिरले भेट भेट गनिमाना.
कोसळल्या उल्का जळत सात दर्यात. कोसळल्या उल्का जळत सात दर्यात.
वेडात मराठे वीर दौडले सात. वेडात मराठे वीर दौडले सात.
घालून आगवर आग आग बाजूनी.
घालून आगवर आग आग बाजूनी.
समशेर उसळली सहस्र क्रूर इमानी.
गर्दीत लोपले सात जीव ते मानी.
खगसात जळाले अभिमानी वणव्यात. खगसात जळाले अभिमानी वणव्यात.
वेडात मराठे वीर दौडले सात. वेडात मराठे वीर दौडले सात.
दगडावर दिसतील अजूनी तेथल्या टाचा.
दगडावर दिसतील अजून तेथल्या टाचा.
ओढ्यात तरंगे अजूनी रंग रक्ताचा.
क्षितिज वेडावर उठतो अजूनी मेघ मातीचा.
अद्याप विराणी कुणी वाऱ्यावर गात, अद्याप विराणी कुणी वाऱ्यावर गात.
वेडात मराठे वीर दौडले सात. वेडा.